हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं साईडला तुम्हाला गहू दिसत आहेत. आता थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होणार आहे आणि आता सगळ्यांचंच सुरू असतं की उन्हाळ्यात अन्नधान्याचा साठा करून ठेवायचा, वाळवून तो वर्षभर कसा टिकेल, तर त्या पद्धतीने सगळेच ठेवत असतात. तर तसंच मलाही वर्षभर टिकण्यासाठी हा गहू जो आहे तो साठवून ठेवायचा आहे. तर जगभरात सगळ्यात जास्त वापरला जाणारा हा अन्नधान्याचा एक गव्हाचा प्रकार आहे आणि त्याच्यात भरपूर सारे गव्हाचे प्रकार आहेत. तर चपात्यासाठी लोकवन किंवा शरबती यासारखे गहू जे असतात ते चांगले असतात, त्याने पोळ्या एकदम छान आणि लुसलुशीत होतात त्याच्या. तर हे गहू आहेत माझ्या माहेरहून आलेले आहेत आणि आणखीन इतकीच एक गोणी किंवा ठिकं ऐश्वर्याच्या माहेरहून आलेलं आहे. म्हणजे आम्हाला हे गहू वर्षभर जातात. तर ते टिकवण्यासाठी मी काय करत आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. आम्ही त्यांना गहू द्या किंवा काही द्या हे असं काही मागत नाही, पण ते <laughs> माहेर म्हटलं की मुलीला देणं हे आलंच, त्याच्यासाठी ते स्वतःच आम्ही गेलं की ते गाडीत टाकतात, त्याच्यामुळे आम्हाला विकत घ्यायची काही गरज लागत नाही. आणि इथं अक्षयने पूर्ण गोणी खाली केलेली आहे आणि त्याने मला बोरिक पावडर आणून दिलेली आहे. तर मी याच पद्धतीने गेली 30 वर्ष हे जे गहू आहेत तर ते मी साठवण करून ठेवत असते. जास्ती तर ज्वारी बाजरीचा इतका काही वापर करत नाही, जास्त तर गहूच लागतात. तर अशाच पद्धतीने मी साठवते. मी असं नाही म्हणत की तुम्ही याच पद्धतीने साठवा, पण मी कसं साठवते ते तुम्हाला सांगत आहे. बरेच जण बोरिक ॲसिड वापरायचं नाही असं म्हणतात, पण बरोबर आहे, बोरिक ॲसिड म्हणजे हे केमिकल आहे. पण तसं जर बघायला गेलं तर जे आजकाल आपण साध्या उन्हाळ्यातले जे सरबतं पितो त्याच्यातसुद्धा प्रिझर्वेटिव्हसाठी काही ना काही केमिकल वापरलेलंच असतं, त्याच्याशिवाय ते वर्षभर टिकूच शकत नाही. फळांना पण भरपूर साऱ्या प्रमाणात केमिकल वापरलेलं असतं रंग येण्यासाठी किंवा त्याचं आकारमान वाढण्यासाठी. तर म्हणजे की असं नाही आहे की आपण केमिकल ते प्रिझर्वेटिव्ह सरबतांमध्ये किंवा फळांमध्ये केमिकल असतं म्हणून आपणही वापरलंच पाहिजे, पण अगदी थोड्या प्रमाणात जर वापरलं तर ते शरीराला जास्त हानिकारक नाही आहे असं माझं म्हणणं आहे. आणि जेव्हा आपण गहू दळायला देतो तेव्हा तो असाच धरून देत नाही, मी तरी नाही देत, कारण त्याच्यात थोडीफार तरी खडे असतात, काहीतरी घाण असते. तर मग मी ते चाळून पाकडून व्यवस्थित स्वच्छ करून देतो आणि तर त्याच्यातली जी लावलेली बोरिक पावडर आहे ती निघून जाते. आणि बोरिक पावडर लावताना एकदम थोड्या बोरिक पावडरचा उपयोग करायचा आहे. मी एक 100 ग्रॅम बोरिक पावडर आणलेली आहे आणि ती मी 100 किलो गव्हाला लावणार आहे. तर ही थोडीशी बोरिक पावडर प्रभावी ठरण्यासाठी म्हणजे की त्याचा जास्त इफेक्ट होण्यासाठी मी नवीनच पॅकिंग आणते आणि तेच पॅकिंग फोडून तेवढ्यापुरतंच वापरते. म्हणजे ते जे पॅक आहे ते नवीन असल्यामुळे त्याचा प्रभाव जास्त होतो आणि कमी प्रमाणात लागते. म्हणून ऐश्वर्या पण साईडला आहे, तिला मी सांगितलं होतं पेपर घेऊन ये आणि बोरिक पावडर थोडी लावल्यानंतर ह्या गव्हात मी पेपराचे तुकडे टाकणार आहे. तर पेपराचे तुकडे का, पुणे मुंबई शहरात हवामान दमट असतं, आर्द्रता असते. तर आत्ता एक महिन्यानंतर पाऊस सुरू झाला, म्हणजे होतोच, सुरू होतोच, तर तो कधी कधी म्हणजे 8-8 10-10 दिवस पाऊस कंटिन्यू चालू असतो. त्यामुळे खूप खूप सारी आर्द्रता आणि दमटपणा हवेतला वाढतो, तर तोच या गव्हाला किंवा कडधान्यांना पण लागतो. तर तो लागू नये आणि कडधान्यांना ओलसरपणा येऊ नये म्हणून मी हे पेपराचे जे तुकडे आहेत ते गव्हाच्या कोटीत टाकणार आहे. म्हणजे जरी आर्द्रता आली किंवा ओलसरपणा मॉइश्चरायझर तयार झाला तरी ते पेपर अब्झॉर्ब करून घेतं, म्हणून पेपराचे तुकडे मी टाकतच असते प्रत्येक वेळी या गव्हात. आणि हे अन्नधान्य साठवण्याचे आणखीन नैसर्गिक खूप सारे प्रकार आहेत, पण त्याने हा वर्षभराचा गहू कितपत टिकतो हे मला माहीत नाही. जसं की बिब्बे असतात, लवंगा असतात, कडीलिंबाची पालं असतात, आणखीन हिंग असतो. तर हे जे प्रकार आहेत ते आपण डाळी किंवा कमी प्रमाणात तांदूळ असेल तर त्याच्यासाठी वापरू शकतो. पण 100 किलो गव्हासाठी त्याचा किती प्रभाव होतो हे मला माहीत नाही. ज्याप्रमाणे मी साठवते ते मी तुम्हाला दाखवले. मी जास्त बोरिक पावडरचा वापर करत नाही, तर त्याच पद्धतीने मी दाखवत आहे. मी असं म्हणणार नाही आहे की तुम्ही याच पद्धतीने करा. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते, तुम्हाला जी पद्धत चांगली वाटत आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही साठवा. पण मी ज्या पद्धतीने साठवते तीच पद्धत मी इथं दाखवलेली आहे. आणि बिना केमिकल न वापरता शेतकरीसुद्धा एक वर्ष आपल्याला धान्य साठवून ठेवू शकत नाही, कारण वर्षभर हे धान्य राहूच शकत नाही. जेव्हा आपण बाजारातून किंवा बाहेरून डीमार्ट मॉलमधून जेव्हा आपण हे अन्नधान्य आणतो तेव्हा पण तेही टिकवण्यासाठी हे बोरिक पावडरचाच वापर करत असतात. कारण आपल्याला दिसतं ते जेव्हा मी स्वतः घेऊन येते डीमार्टमधनं वगैरे तर तेव्हा त्याच्यात भरपूर साऱ्या प्रमाणात पावडर असते. तर <clears throat> जास्त प्रमाणात नाही पण योग्य प्रमाणात जर वापर केला तर त्याचा शरीराला काही अपाय होत नाही. तर आता इथं बोरिक पावडर लावून झालेली आहे आणि आता हे थोडं थोडं करून वरती नेणार आहे. एकदाच हे जाणं शक्य नाही म्हणून आम्ही थोडं थोडं करून ऐश्वर्या आणि अक्षय घेऊन निघालेले आहेत, कारण ते वरती एकदम टेरेसवर जर जायचं आहे. तर बघा इथं मी कोट्या कशा ठेवलेल्या आहेत, खाली दगडं विटा मांडलेल्या आहेत, दगडं आणि ठोकळे, आणि त्याच्यावर लाकडाच्या फळ्या मांडलेल्या आहेत आणि त्याच्यावर मी या कोट्या ठेवलेल्या आहेत. डायरेक्ट जमिनीवर कोट्या ठेवल्या तर त्याचा संपर्क जमिनीशी येतो आणि जमिनीतली जी आर्द्रता आहे ती पण त्या कोट्यांना लागते आणि आतले अन्नधान्य जे आहे ते पण ओलसर होतात. म्हणून डायरेक्ट नाही ठेवायचं, ते कशावर तरी ठेवायचं. आणि याच्यात हे मी गहू टाकून ठेवलेले आहेत आणि वरती पण त्याच्यात थोडेसे कागदाचे तुकडे टाकलेले आहेत. तर एका गोणीत एक गहू, एका गव्हाचं ठिकं आणि एका गोणीत एका गव्हाचं ठोकं, वेगवेगळ्या प्रकारचे दोन्ही गहू आहेत, त्याच्यामुळे वेगवेगळे साठवून ठेवलेले आहेत. तर कोट्या खूप दिवसाच्या आहेत त्याच्यामुळे त्याला थोडासा जंग पकडलेला आहे. आणि याच्यात थोडीशी बाजरी आणि थोडीशी ज्वारी आहे, तर त्याला तेवढं काही लावायची गरज नाही, ते खूप सारं नाही आहे, तर फार आम्ही त्याचा वापर करत नाही, कधीतरीच भाकरी वगैरे खातो. तर याच्यात ज्वारी आहे आणि हे पण सगळं घर माहेरूनच आलेलं आहे, काही ऐश्वर्याच्या माहेरून आलेलं आहे, काही माझ्या माहेरून आलेलं आहे. हे आहेत कांदे आणि हा आहे लसूण. लसूण ऐश्वर्याच्या माहेरून आलेला आहे, कांदे माझ्या माहेरून आलेले आहेत. तर कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ नक्की.